अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. ह्या वर्षाची सगळ्यात शेवटची अमावस्या आणि सगळ्यात मोठी अमावस्या शनी अमावस्या, ज्याला आपण दर्श अमावस्या असं सुद्धा म्हणतो. सोमवती अमावस्या जी सोमवारी येते ती सोमवती अमावस्या असते आणि जी शनिवारी येते ती शनी ती शनी अमावस्या असते. आता ह्या वर्षी आपल्याला अठ्ठावीस तारखेला म्हणजे शुक्रवारी संध्याकाळी सात वाजून छप्पन्न मिनिटांनी अमावस्या सुरू होणार आहे आणि शनिवारी दुपारी चार वाजून अठ्ठावीस मिनिटांनी अमावस्या संपणार आहे. आता सूर्याने बघितलेली आपण हिंदू धर्मात सूर्याने ब बघितलेल्या अमावस्याला महत्त्व देतो, म्हणून ह्या दिवशी म्हणजेच शनिवारी शनी अमावस्या आहे. अर्थात ती शुक्रवारी संध्याकाळी आठच्या दरम्यान सुरू होणार आहे. आता शनी अमावस्या म्हटलं त्याच्याचबरोबर सूर्यग्रहण पण आहे. तर बघा, सूर्यग्रहण जेव्हा सूर्यग्रहण आपल्या भारतामध्ये दिसणार नाही, जेव्हा अमावस्येच्या वेळेस येतं ते सूर्यग्रह ग्रहण असतं आणि पौर्णिमेच्या वेळेस येतं ते चंद्रग्रहण असतं. म्हणून आपल्या भारतामध्ये सूर्यग्रहण दिसणार नाही आहे, काळजी करायची नाही. तिसरं महत्त्वाचं, शनी अमावस्या हा दिवस शनी महाराजांची उपासना, भगवान शंकरांची उपासना करण्याचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. आणि अमावस्या हा दिवस वाईट नाही आहे. आपण लक्ष्मीचं पूजन सुद्धा अमावस्येच्या दिवशीच करत असतो, म्हणून उलट हा दिवस घरातली नक नकारात्मकता, वाईट बाधा, संकट हे बाहेर काढण्याचा दिवस आहे. आणि माता लक्ष्मीने घरात अन्नपूर्णा मातेने वास करावा त्याच्यासाठी आपण नेहमी प्रय प्रयत्नशील राहतो. आता अमावस्या हा दिवस पितरांसाठी सुद्धा तेवढाच महत्त्वाचा मानला जातो. मग हा अमावस्या वाईट दिवस नाही आहे. उलट शनी अमावस्या म्हटली तर ह्या दिवशी तुम्हाला साडेसाती चालू असेल किंवा होणार असेल तरी सुद्धा तुम्ही शनिदेवाची उपासना, मारुती रायाची उपासना करणं महत्त्वाचं आहे. तर त्याचीच माहिती आपण बघणार आहोत. सगळ्यात आधी अमावस्या म्हटलं तर मनात एक नकारात्मकता येते की भीती वाटते, इकडे नका जाऊ, असं नका करू, तर असं काहीच नाही आहे. मनात काही आणायचं नाही. आपण जेव्हा अमावस्या साजरी करत असतो तेव्हा दानधर्म करत असतो राहतो तेव्हा त्याचं आपल्याला पुण्य खूप जास्त प्रमाणात मिळत असतं. आता सगळ्यात आधी सकाळी उठून श मी तुम्हाला शनिवारी सांगते आहे, म्हणजे हे शनिवारी तुम्ही दिवसभरात कधी करू शकता.
सर्वप्रथम शनिवारी सकाळी उठल्यावर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. होय, अमावस्याच्या दिवशीसुद्धा सूर्याला अर्घ्य देणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. आणि तुम्हा सगळ्यांना माहिती असेल की सूर्यदेवाचे पुत्र हे शनी महाराज आहे, म्हणून सूर्यदेवाला अर्घ्य देणं महत्त्वाचं. आणि खरं तर रोज सूर्याला अर्घ्य देणं तेवढंच महत्त्वाचं मानलं जातं. सूर्याला अर्घ्य दिलेलं पाणी कुठल्याही झाडाला तुम्ही अर्पण करू शकता, तुळशीला सोडून. आता अमावस्या म्हटलं तर साफसफाई आलीच आणि शनिवारी अमावस्याच्या दिवशी साफसफाई करणं खूप महत्त्वाचं असतं आणि शनी अमावस्याला तर आवर्जूनच करावी. आता साफसफाई करणं म्हणजे काय, घरातलं जाळं जळमटं काढणं आपण वरच्यावर नेहमी काढत असतो, पण अमावस्याच्या दिवशी अगदी घर स्वच्छ असेल तरीसुद्धा वरच्यावर एक हात मारावा.
पंखे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला स्वच्छ करायचं आहे. थोडक्यात काय, जेवढी जास्त स्वच्छता तुम्हाला करता येईल तेवढं करावं. आता आपण जेव्हा फरशी पुसत असतो तर त्या पाण्यामध्ये गोमूत्र, हळद, मीठ आणि थोडंसं लिंबू हे सगळं एकत्रित करायचं आणि याने आपल्याला आपली लादी म्हणजेच फरशी स्वच्छ करायची असते. दर अमावस्याला हा उपाय करावा, नक्कीच घरातली नकारात्मकता, कटकट खूप जास्त प्रमाणात कमी होण्यास मदत होते. घरातली साफसफाई झाल्यावर येतं ते उंबऱ्याला हळदीचं लेपन. अमावस्याच्या दिवशी आपण नेहमी उंबऱ्याला हळदीचं लेपन करा करत असतो, तर तुम्हीसुद्धा या दिवशी उंबऱ्याला हळदीचं लेपन करायला विसरू नका. हळदीचं लेपन करून झाल्यावर आपल्याला आपला मुख्य दरवाजासुद्धा स्वच्छ करायचा असतो आणि त्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं असतं. मुख्य दरवाजा स्वच्छ करणं म्हणजे कुठल्याही ओल्या कापडाने तुम्हाला तुमचा मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा असतो, कारण अर्थात माता लक्ष्मी त्याच दाराने आपल्या घरात प्रवेश करत असते, म्हणून मुख्य दरवाजा स्वच्छ करणं तेवढं महत्त्वाचं आहे. आता किचन ओटा, जिथे मांसाहार आणि शाकाहारी असे दोन्ही प्रकार बनले जातात, म्हणून अमावस्याच्या दिवशी आपल्याला आपला किचन ओटा स्वच्छ करणं आणि आपल्या गॅसची पूजा करणं तेवढं महत्त्वाचं आहे. किचनच्या समोरच्या भिंतीला आवर्जून स्वस्तिकसुद्धा तुम्हाला काढायचं आहे. तुम्हाला तुमचा तुमच्या गॅससुद्धा स्वच्छ करून त्याची पूजा करायची असते, कारण अर्थात इथे मा माता अन्नपूर्णेचा वास असतो आणि आपल्या घरात मांसाहार आणि शाकाहारी दोन्ही पदार्थ बनवले जातात, म्हणून याची तुम्हाला पूजा करायची असते. शनी अमावस्याच्या दिवशी तुम्हाला तुमच्या देवघरातले देव म्हणजे मूर्ती असेल किंवा टाक असेल हे स्वच्छ करायचे असतात आणि मी पंचामृतानेच ते स्वच्छ करते. कुठलाही लिक्विड वगैरे किंवा भैया पावडर, पितांबरी अशा काही गोष्टी मी वापरत नाही. तुम्ही पण एकदा पंचामृताने देव स्वच्छ करून बघा, काही होत नाही. आणि लिंबाचा वापर करायचा, अतिशय सुंदर असे देव निघतात. कारण बऱ्याच वेळा ब्रशने वगैरे घासतात तर ते चुकीचं आहे, कारण आपण देवांना देव पण देत देत असतो, त्या मूर्तीमध्ये प्राण आलेले असतात. तर बघा इथेही माझे सगळे देव असे स्वच्छ करून झाले आहे. आता देवपूजा करण्याच्या आधी पितरांची सेवासुद्धा करणं महत्त्वाचं आहे, कारण अमावस्या हा दिवस पितरांसाठी सुद्धा समर्पित आहे. रोज जर तुम्ही सेवा करत नसाल तर अमावस्याच्या दिवशी पितृस्तुती स्तोत्रम पठण करायला विसरू नका, दक्षिणेकडे तोंड करून. तर ही सुद्धा सेवा तेवढीच महत्त्वाची आहे जी तुम्हाला शनी अमावस्येला करायची आहे.
आता हे सगळं आपण आपल्या घरासाठी करत असतो. दर्श अमावस्या किंवा शनी अमावस्याच्या दिवशी कोहळा, कोहळा एक फळ आहे जो एक तामसी वृत्ती असते त्याच्यामध्ये, तर कुठल्याही प्रकारचं कोहळा तुम्ही तुमच्या घराला लावू शकता, घराच्या बाहेर तुम्ही बांधू शकता. आता फ्लॅट सिस्टीममध्ये असं होतं की घराच्या बाहेर अशा गोष्टी तुम्ही बांधू शकत नाही, मग तुम्ही घराच्या आत प्र प्रवेशद्वारावर पण तुम्ही बांधू शकता, तुम्ही तुमच्या दुकानात पण बांधू शकता. भाड्याचं घर असेल तर कोहळा बांधलं तर चालेल का? तर आता हे तुमच्यावर आहे, तुमची इच्छा असेल तर बांधा, नाही तर नाही बांधलं तरी चालेल. तर स्वतःचं घर असेल तर तुम्ही कोहळा आवर्जून बांधावा. आता कोहळा बांधताना कोहळा आधी दुकानातून आणावा, तो स्व स्वच्छ साफ करावा, त्या त्याच्यावर कुंकवाने स्वस्तिक काढावं, स्वस्तिक काढून ते देवासमोर ठेवावं.
प्रार्थना करावी की माझ्या घरात येणारा कोणी वाईट शक्ती, वाईट बाधा असेल. आणि तुम्हाला माहिती आहे काही काही कोहळा अगदी दोन तीन दिवसात खराब होतो, तर काही काही चार चार पाच पाच महिने खराब होत नाही. जर तुमचा कोहळा चांगला असला अगदी दोन तीन अमावस्येपर्यंत तरी बदलायची गरज नाही. आणि काही काही कोहळा असतो की अगदी चार पाच दिवस दिवसात तो खराब होतो, मग तो तुम्ही बदलू शकता. मग नंतर कुठल्याही शनिवारी तुम्ही तुमच्या घराला कोहळा लावू शकता. नजर दोष असेल, बाहेरची बाधा असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं की घरात म्हणतो ना की नजर लागली आहे, संकट येतं किंवा काही पण गोष्टी होतात, तर त्याच्यासाठी ते कोहळा अतिशय महत्त्वाचा आहे. बऱ्याच घरात वापरला जातो, लावला जातो. तुम्हाला जर लावायचा असेल तर शनी अमावस्या अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, ह्या दिवशी आवर्जून करावं. आता वेळ येते ती संध्याकाळची, त्याच्या आधी शनी अमावस्या हा दिवस शनी महाराजांसाठी समर्पित आहे, पण अमावस्या म्हटलं तर पितरांसाठी तेवढा महत्त्वाचा आहे. तुम्ही जर ह्या दिवशी पितरांच्या स्मरणार्थ काही गोष्टी दान केल्या, आपल्याकडे गावाकडे किंवा अजूनही शहरामध्ये अमावस्यावाल्या ताई येतात ज्या आपल्याकडे अमावस्या मागत असतात, तर ह्या दिवशी त्यांना तुम्ही दान करू शकता. मग ते ज्वारीचं, गव्हाचं, बाजरीचं कुठलं पण पीठ दान करू शकता, तेल <coughs> तेल दान करू शकता. तुमच्या घरातले चांगले कपडे असेल किंवा तुम्ही न वापरणारे न फाटके कपडे तुम्ही स्वच्छ धुवून इस्त्री वगैरे करून तुम्ही त्यांना ते दान करू शकता. तुम्ही तेल दान करू शकता, मिरची, मीठ किंवा कडधान्य, अगदी भाजीपाला, गहू, कांदे, कांदे, बटाटे ह्या गोष्टी पण तुम्ही त्यांना दान करू शकता जर तुमच्याकडे कोणी अमावस्यावाल्या ताई येत असेल तर. हा सुद्धा उपाय मैत्रिणींनो तेवढाच महत्त्वाचा आहे, जो दर अमावस्याला केलेला खूप चांगला अनुभव येतो. आता पितरांसाठी दर अमावस्येला दही भात ठेवायचा असतो. केव्हा ठेवायचा असतो तर जेव्हा सूर्य आपल्या डोक्यावर येतो, म्हणजेच काय साडे अकरा ते दीड दोन पर्यंत, अगदी खरं तर बारालाच आपण त्यांना नैवेद्य दाखवू शकतो, पण कधी कधी मागे पुढे होतं की काही कामांमुळे, पण अगदी एक वाजेपर्यंत तुम्हाला तुमच्या घराच्या टेरेसवर किंवा तुमच्या घराच्या बाल्कनीत किंवा खिडकीत जिथे कावळा येतो किंवा त्यांच्यासाठी तो नैवेद्य तुम्ही दही भाताचा नैवेद्य तुम्ही ठेवायचा असतो. त्यांना प्रार्थना करायची असते दर महिन्याला पितरांना. तुम्हाला माहिती का की अमावस्याच्या दिवशी असं म्हटलं जातं की पितृ सूक्ष्म स्वरूपात आपल्या घराच्या बाहेर वास करत असतात आणि त्यांच्यासाठी ते बघत असतात की दान धर्म करणं, त्यांची सेवा करणं. ह्या दिवशी तुम्ही अर्थात रोज करत न नसेल तर अमावस्येच्या दिवशी आंघोळ झाल्यावर देवपूजा करण्याच्या आधी तुम्हाला पितरांची सेवा करायची असते आणि हे खरं तर रोजच करायचं असतं, पण अर्थात आम्हाला काही जमत नाही किंवा करणं शक्य होत नाही, तर अमावस्येच्या दिवशी नक्कीच पितरांची सेवा करणं, पितृस्तुती स्तोत्र दक्षिणेकडे तोंड करून वाचणं तेवढंच महत्त्वाचं आहे. ह्या दिवशी अन्नदान, गोरगरिबाला वस्त्रदान, अन्नदान, चप्पलदान ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. आता शनी अमावस्या आली तर शनी महाराजाची क्रूर दृष्टी आपल्यावर होऊ नये किंवा असेल तर ती कमी व्हावी म्हणून तुम्हाला एखाद्या गोरगरिबाला तुम्हाला ताजं अन्न दान करायचं. ताजं अन्न काही काही लोकांना मागचं म्हणजे आदल्या दिवशीचं दान करायची सवय असते. ताजं अन्न ह्या दिवशी तुम्ही जिलेबी दान करू शकता. गोडामध्ये जर सांगायला गेलं तर जिलेबी दान करू शकता, दही सॉरी भात दान करू शकता तुम्ही, किंवा जे काही असेल शिरा दान करू शकता. जे अन्नदान असतो अन्नदानाचा भाग आहे. गरजूवंतांना जर तुम्ही दान केलं, एखाद्याला घोंगडी चादर दान केली, आता यांना उन्हाळा खूप आहे, जर तुम्ही अन्नदान करण्यासाठी करण्याबरोबर जर जर तुम्ही जलदान केलं म्हणजेच काय, एखाद्या मातीच्या मडक्यामध्ये पाणी भरून ठेवावं, नंतर ते तुम्ही एखाद्या गरीबाला जो जो रस्त्याने चालला आहे किंवा जी बाई अगदी लहान बाळाला घेऊन चालली आहे त्यांना तुम्ही ते दान केलं. आता ताई आम्ही माठ दान करू शकत नाही, हरकत नाही, मग तुम्ही एखादी पाण्याची बाटली दान करू शकता, पाणी त्यांना द्या प्यायला, एखाद्याला बिस्किट द्या खायला. जर हे बघा आता शनी महाराजांचा किंवा साडेसाती असेल तरच ह्या गोष्टी करायच्या का नाही, जरी ते नसेल तरी पण दर्श अमावस्या शनी अमावस्याच्या दिवशी शनी महाराजांच्या मंदिरात जाऊन त्यांचं दर्शन घेणं, मारुती रायाचं दर्शन घेणं तेवढं महत्त्वाचं आहे. शनी अमावस्याच्या दिवशी शनी चालिसा आवर्जून पठण करावं, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच्याच बरोबर भीमरूपी महारुद्रा जे मारुती स्तोत्रम आहे ते सुद्धा आवर्जून पठण करावं. हनुमान चालिसा वाचायला विसरू नका. शनी अमावस्याच्या दिवशी शनी महाराजांना तेलाचं दान करायचं असतं. आता मूर्तीवर तेल टाकू देत नाही, पण तिकडे जो दिवा लावलेला असतो मंदिरात तिथे जाऊन ते तेल तुम्ही आवर्जून टाकू शकता, तुमच्याकडनं तो एक दानाचा भाग असतो. तर ह्या दिवशी शनी महाराजांची सेवा करावी. आणि मेन म्हणजे शनी महाराज हे न्यायाचे देवता आहेत. तुमचं जर कर्म चांगलं असेल तर ते तुम्हाला तुमच्या साडेसातीच्या काळातही भरभरून देतील, असं अजिबात नाही. शनी महाराज वाईट नाही आहे, ते शिस्तीचे देवता आहे, ते न्यायाचे देवता आहे. म्हणून जरी काही चूक झाली तर चूक भूल माफ, पण त्याची शिक्षा, शिक्षा म्हणजे तो त्रास. साडेसाती म्हटलं की लोक फार घाबरतात, काही घाबरायचं नाही. तुमचे कर्म चांगले आहे, शनिदेवाची उपासना केली तर खूप चांगलं होतं. आज शनी महाराजांचे गुरु हे भगवान शंकर आहे. जर तुम्ही शनी अमावस्येच्या दिवशी भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन जर तुम्ही जल अर्पण केलं, काळे तीळ अर्प काळे तीळ अर्पण केले आणि भगवान शंकरांना प्रार्थना केली तरी सुद्धा शनीचा प्रभाव कमी होतो. म्हण म्हणूनच सांगते की शनी महाराजांच्या मंदिरात जाऊन तुम्ही त्यांचंही दर्शन घ्या आणि भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन तुम्ही त्यांचं सुद्धा दर्शन घेऊ घेऊ शकता. आता आता मी तुम्हाला उतारा सांगते. सगळ्यात आधी तुमचं घर भाड्याचं घर असेल तर उतारा करता येत नाही. स्वतःचं घर असेल, नवीन गाडी आहे किंवा वाहनांचा अपघात होत असेल तर तुम्ही शनी अमावस्याच्या दिवशी तुमच्या घरावरनं तुमच्या गाडीवरनं नारळाचा उतारा करावा. प्रत्येक वेळेस नारळ बदलायची गरज आहे. एका एका नारळाने मुलांवरनं करा, घरावरनं करा, गाडीवरनं करा, असं करता येणार नाही. एक नारळ घ्यायचा. आता समजा मला माझ्या घरावरनं करायचं आहे तर एक नारळ घेणार, त्याच्यावर मी शेंदूरने त्रिशूळ काढणार. शेंदूरने काढायचा तर शेंदूरनेच महिलांना त्रिशूळ काढायचा. शेंडा समोर असावा, घराच्या बाहेर उभं राहून संध्याकाळी तुम्हाला उतारा करायचा असतो. तुम्हाला सात वेळा किंवा अकरा वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या पद्धतीने तुम्हाला अकरा वेळा उतारा करायचा आहे.
उतारा करून झाल्यावर ते नारळ घेऊन तुम्ही एखाद्या व्यवस्थित ठिकाणी ठेवू शकता किंवा तुम्ही डस्टबिनमध्ये टाकू शकता. हा उतारा दर अमावस्येला करायचा असतो, नाहीतर शनी अमावस्या, सोमवती अमावस्या ह्या दिवशी तर आवर्जून करावा. एखादा आजारी व्यक्ती असेल, बाधित व्यक्ती असेल तर त्याच्यावरनं सुद्धा नारळाचा उतारा तुम्ही करू शकता. आता मी तुम्हाला अतिशय सुंदर आणि प्रभावी सेवा, ताई घरात भांडण होता, कधीही घरात कोणाचं कोणाशी पटत नाही, सारखे वादवाद, नव-, नवरा चिडतो, अमावस्या आली की त्याला काय होतं, बऱ्याच अशा कमेंट्स येतात. तर अमावस्याच्या स-, च्या संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, अ, पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे, त्याच्याबरोबर रक्षा, जे घरात आपण, आपण रक्षा असते ना, धूप, धुपाची जी रक्षा उरते ती घ्यायची. अकरा वेळा वल्गा सुक्तम, वल्गा सुक्तम अकरा वेळा. तर तुमच्या घरात जर खूप कटकटी आहे, खूप वारंवार भांडण, अगदी फार, अ, मारामाऱ्या होता, असं जर प्रकार असेल तर अकरा वेळा वल्गा सुक्तम, अकरा वेळा कालभैरवाष्टकम तुमच्या घरात पठण झालंच पाहिजे. वल्गा सुक्तम नित्यसेवेच्या पुस्तकात तुम्हाला मिळून जाईल. हे सगळं पठण करायचं, हे, अ, ती मोहरी आणि रक्षा हातात घेऊन पठण करायचं. पठण करून झाल्यावर तुम्हाला तुमच्या घरात, तुमच्या घरात प्रत्येक रूममध्ये टॉयलेट बाथरूम सोडून ती रक्षा आणि ती मोहरी तुम्हाला टाकायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ते घर झाडून घ्यायचं. हा उपाय तुम्ही करून बघा. उपायाने गर्दी खूप मोठी सेवा आहे, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. घरात कालभैरवाष्टकम आणि वल्गा सुक्तम, वाईट बाधा, संकट, कटकट याच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही ह्या सेवा करून बघा महिलांनो, खूप चांगला अनुभव तुम्हाला येईल. म्हणून शनी महाराजांच्या मंदिरात जाऊन त्यांचं दर्शन घेणं विसरू नका. अगदी नाही झालं तर घरात ओम शम शनेश्वराय नमः ह्या मंत्राचा मंत्रजप आवर्जून करावा. घरात करा, मंदिरात केलं तर अतिशय उत्तम. आणि ह्या दिवशी दान धर्म करायला विसरू नका. आणि शनी अमावस्या जरी तुम्हाला सा-, साडेसाती सुरू झाली असेल तर आपण फार घाबरतो, मेष राशीला आहे तर अजिबात घाबरू नका, काही होत नाही. तुमचे कर्म चांगले असेल, तुमची भक्ती चांगली असेल तर तुम्हाला काही होणार नाही. साडेसातीच्या काळातही लोकांचं खूप कल्याण झालेलं आहे, कदाचित त्यांचे तेवढे कर्म चांगले असतील, म्हणून साडेसाती आहे तर घाबरून जाऊ नका, सगळं व्यवस्थित होतं. महाराजांची कृपा असल्यावर कधी काही आपल्याला कमी पडत नाही. तर व्हिडिओ मोठा झाला त्याबद्दल माफी असावी, पण माहिती तेवढी महत्त्वाची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.